यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण आयोजित केलेल्या शांतता सलोपा मिटिंगसाठी या ठिकाणी हजर झाले त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी जी मिटिंग आपण घेत आहोत तर त्याच्यामागचा उद्देश आणि आपल्याला पुढं काय साध्य करायचं या गोष्टी आपल्याला कळाल्या पाहिजेत त्या आपल्याकडून आपल्या शेजाऱ्यांना आपल्यासोबत राहणाऱ्या मित्र मित्रमंडळी असेल आपले पाहुणेरावळे असतील मुलं असतील आबालवृद्ध असतील त्यांच्यापर्यंत तो संदेश गेला पाहिजे आणि जी एका या यवत शहराची यवत टाऊनची जी आतापर्यंतची जी संस्कृती आहे पूर्वी काळापासून आजपर्यंत कधीही यवतच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीची घटना घडली नव्हती खरं सांगायचं म्हटलं तर भारतासारख्या देशामध्ये दे जर तुम्ही जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातमधल्या गुहर मोठा गावापासून त्या अरुणाचल प्रदेशमधल्या किबी तू या गावापर्यंत जर तुम्ही चेक केलं तर सर्व धर्म सर्व पंथ सर्व जाती सर्व वर्णाचे लोक आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला जे अल्पाइन चायनीज अशा पद्धतीची बॉडी रचना असणारेही लोक आपल्या भारतामध्ये राहतात आपल्या भारतामध्ये द्राविडियन लोक राहतात आपल्या भारतामध्ये या ठिकाणी हिंदू राहतात आपल्या भारतामध्ये ख्रिश्चन राहतात जू राहतात आणि ते देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये एकत्रितपणे राहतात म्हणजे भारत एकमेव देश आहे ज्यामध्ये एका गावामध्ये एका मंदिराच्या शेजारी मस्जिद असते मस्जिदीच्या शेजारी गुरुद्वारा गुरु असतो गुरुद्वाराच्या शेजारी ज्यूचं एखादं प्रार्थनास्थळ असतं ख्रिश्चनांचा चर्च असतो आणि अशा पद्धतीचा भारत देश हा जगातला एकमेव देश आहे आणि या देशामध्ये त्या देशाची जर तुम्ही इतिहास बघितला हा देश असा का आहे तुम्ही अगदी ॲन्सियंट काळामध्ये म्हणजे प्राचीन काळापासून जर बघितलं तरी तुम्हाला जाणवेल की या ठिकाणी जे जुन्या काळात ते अक्षरशः विजयनगर असो त्या अगोदरचेही जे राज राजवाडे होऊन गेले त्या ठिकाणी बाहेरून येणारे ख्रिश्चन बाहेरून येणारे इतर धर्माचे लोक त्या ठिकाणी यायचे त्यांना सन्मानानं वागणूक दिली जायची त्यांना राज्य शासनाचा एक रिजंट म्हणून त्यांच्यासाठी व्यवस्था केली जायची आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी एक सन्मानाची वागणूक दिली जायची त्यानंतर तुम्ही मध्य का बघा त्यामध्ये खूप महत्वाचे या ठिकाणी प्रशासक होऊन गेले त्यामध्ये सर्वोच्च स्थान प्राप्त केलेले आपले छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले त्या ठिकाणी संपूर्ण उत्तर भारत पाकिस्तान अफगाणिस्तान पर्यंत ज्या सम्राटाचं राज्य होतं तो अकबर होऊन गेला तुम्ही अकबरांचं तुम्ही कधी नवरत्न दरबार नाव ऐकलं असेल परंतु त्या नवरत्नामध्ये दोन तीन हिंदू होते शिवाजी महाराजांचं आपण जर अष्टप्रधान मंडळ बघितलं किंवा त्यांचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकांचे जर प्रमुख बघितले सिद्धी हिला असेल सिद्धी इब्राहिम असेल नंतरच्या काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या सैन्यातलं जर तुम्ही कॉम्पोजिशन बघितलं तर जेवढे हिंदू होते त्याचबरोबर मुस्लिम होते कुणाच्याही पगार पेन्शनमध्ये कुठलाही फरक नव्हता महाराजांनी कधीच कुठल्या व्यक्तीच्या पगार पेन्शन मध्ये किंवा तिला त्याला दिलेल्या रिस्पेक्ट मध्ये कधीच धर्म जात पंत बघून कधीच कुठलीही कारवाई केली नाही या ठिकाणी बसलेलाच नव्हे तर कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला कितीही कडवा विचारसरणीचा या ठिकाणी माणूस आणला आणि त्याला विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये किती मस्जिद पाडल्या तर त्याचं उत्तर शून्य आहे हे मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो की आजपर्यंतच्या तुम्ही इतिहासामध्ये खूप राजे बघितले असतील परंतु अशा पद्धतीचं काम करणारा राजा रा एकमेव होऊन गेला म्हणून त्यांचं एक महत्व आहे त्यांना आजच्या जगामध्ये तीनशे साडेतीनशे वर्षानंतरही एक आढळ स्थान आहे कारण महाराजांची विचारसरणी ही आजच्या युगालाच नव्हे तर इथून पुढे येणाऱ्या हजारो वर्षाचा जो काही कालखंड आहे त्यामध्ये सुद्धा ती प्रेरणा देणारी आहे कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की ते सर्व धर्म समभाव मानणारे राजे होते त्याचबरोबर बादशाह अकबर यांना सुद्धा कडव्या विचारसरणीच्या मौलवींनी त्या ठिकाणी भरपूर त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला परंतु सुलभपूल सारखी व्यवस्था आणि सर्व धर्माच्या लोकांना तो धर्म पंत त्या ठिकाणी मानू शकतो त्या ठिकाणी बिरबला सारखा व्यक्ती सुद्धा म्हणत होता की मी सुलभ मानतो तर अशा पद्धतीचे राजे आपल्या इकडे होऊन गेले त्यांनी भारताच्या संस्कृतीमध्ये भारताच्या कल्चरमध्ये खूप मोलाचं आणि मोठं योगदान दिलेलं आहे आणि भारतीय किंवा हा जो असं म्हटलं जातं की हा हिंदुस्तान आहे हा भारत आहे त्या भारताचं कल्चरच असं आहे की आपण सर्वजण टोलरंट आहोत आपण ॲक्सेप्ट करतो जगाच्या पाठीवरच्या सर्व ज्या काही सिव्हिलायझेशन झालेल्या आहेत त्या नष्ट झाल्या तुम्ही इंका संस्कृती बघा तुम्ही त्या ठिकाणी मेसोपोटियम मेसोपोटेमिया नावाची एक संस्कृती होऊन गेली अशा वेगवेगळ्या वे, चायनीज संस्कृती होऊन गेल्या त्याच्या अवशेष जर बघितले तर त्या ठिकाणी पुढं कल्चरल डेव्हलपमेंट सिव्हिलायझेशन फार कमी प्रमाणात झालेलं परंतु भारतासारख्या देशामध्ये हे जे भारतीय सिव्हिलायझेशन जी तयार झालेली आहे तुम्ही बघितलं असेल कुशाण आले कुशाणांनी भारतावरती आक्रमण केलं ते येऊन भारतामध्ये राहिले आणि ते त्यानंतर स्वतःला भारतीय म्हणून घेऊ लागले त्यांनी त्यांच्या इकडचे देव त्यांच्या इकडची जी पद्धती आहे संस्कृती जी सोडली आणि भारतीय संस्कृती त्या ठिकाणी त्यांनी अंगीकारली आणि त्याचं परिणाम असा झाला की त्यांचे जे सिक्के जे आपल्याला आता सापडतात तर ते सुद्धा काय आहेत की तो कुठल्या तरी विष्णूला मानणारा कुठल्या तरी शिवाला मानणारा अशा पद्धतीचं त्यांचे त्यांची नाणी वगैरे आपल्याला सापडतात तर याच्यामधून लक्षात ठेवा की भारत हा देश हा ॲक्सेप्टन्सचा देश आहे शनचा देश आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महात्मा फुलेंसारख्या समतेच्या समतेचा जो झेंडा घेऊन चालणाऱ्या व्यक्तीच्या चा, त्या ठिकाणी रवींद्र टागोर असतील स्वामी विवेकानंद असतील त्या ठिकाणी डॉक्टर ए पी जे अब्दुल मौला कलाम असतील मौलाना अबुल कलाम आझाद असतील या सर्वांच्या विचारसरणीने मोठा झालेला हा देश आहे आणि या देशामध्ये हा देश म्हणजे त्यामध्ये पण येतं यवत काय वेगळ्या देशामध्ये येत नाही आणि आपला हा देश एवढा रिच आहे अशा पद्धतीची संस्कृती ज्या ठिकाणी सर्व सण उत्सव एवढ्या आनंदाने साजरे केले जातात त्या ठिकाणी सर्व धर्म समभाव मानण्यासाठी महात्मा गांधी सारख्या व्यक्तीनं आपल्या प्राणाचं बलिदान दिलं जगातले मोठे सायंटिस्ट सुद्धा म्हणून गेले की महात्मा गांधी सारखा हा माणसाचा व्यक्ती ह्या भारतासारख्या देशात होऊन गेला हे आम्हाला पण अजून विश्वास बसत नाही असा व्यक्ती ज्याने या ठिकाणी सर्व धर्मामध्ये समभाव राहावा त्या ठिकाणी अक्षरशः भारताच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा उसळलेल्या दंग्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन स्वतः त्या ठिकाणी फास्टिंग केलं त्या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण केलं अशा पद्धतीच्या मोठ्या मनाच्या नेत्यांचा हा देश आहे हा महात्मा गांधीजींचा देश आहे अबुल कलाम आझाद असतील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम असतील या सर्वांचा देश आहे स्वामी विवेकानंदांचा देश आहे स्वामी विवेकानंदांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही हिंदू आहोत परंतु हिंदू म्हणजे आम्ही या ठिकाणच्या मातीमध्ये असणाऱ्या सर्व लोकांचे आम्ही त्या ठिकाणी रिस्पेक्ट करतो आम्ही सर्व धर्म हे खरे आहेत हे मानतो आणि हे त्यांनी इथं सांगितलं नाही त्यांनी शिकागोमध्ये त्या ठिकाणी यु मध्ये ज्यावेळी एक धर्म परिषद भरली होती संपूर्ण जगभरातून त्या ठिकाणी लोक आले होते त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आणि हिंदू असेल मुस्लिम असेल या सर्व धर्माचं इवन ख्रिश्चन असेल तर त्या धर्माच्या जर मुळापर्यंत पोचलं तर तुम्हाला असं जाणवेल की सर्वच धर्मामध्ये शांतता टोलन्स हे पाळण्यासाठी सांगितलेलं आहे कुठलाही धर्म हिंसेचं समर्थन करत नाही असा कुठला धर्म आहे का की जो हिंसेचं समर्थन करतो कुठलाच धर्म हिंसेचं समर्थन करत नाही आणि हे जाणून घेतलं पाहिजे सर्व धर्माचा जर मूळ गाभा बघितला त्याची विचार प्रणाली बघितली ठीक आहे त्यांना पुढे घेऊन जाणारे त्यांची शिकवण देणारे वेगवेगळ्या वेगवेगळी लोक असतील परंतु तो जो विचार आहे तो एक आहे सर्व माणसांना त्या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर सुद्धा म्हटले होते की आपण सर्वजण माणूस म्हणून त्या ठिकाणी महत्वाचं आहे त्यानंतर आपला देश त्यानंतर ज्या बाकीच्या गोष्टी असतात धर्म घर धर, या सगळ्या गोष्टी नंतर येतात सर्वप्रथम आपण माणूस आहोत आणि माणसानं माणसासोबत माणसासारखं वागलं पाहिजे आपलं संविधान आहे आपलं संविधान जर तुम्ही बघितलं तर त्या संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये असं म्हटलेलं आहे की आणि ह्या संविधानाच्या याच्यामध्ये काटोऱ्यामध्ये आपण ज्यावेळी काम करतो त्यावेळी सर्व भारतातल्या सर्व जनतेचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे की त्या संविधानाची आपण योग्य रिस्पेक्ट केली पाहिजे आपल्याला अधिकार आहे आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे आर्टिकल एकोणीस मध्ये आपल्याला फ्रीडम ऑफ स्पीच दिलेला आहे परंतु त्या बोलण्याचा अर्थ असा नाही की आपण कुणालाही काही बोललो पाहिजे आपल्याला जगण्याचा अधिकार दिलेला आहे परंतु दुसऱ्याचं जगण हिरवून घेण्याचा अधिकार दिलेला नाही आपल्याला काही कर्तव्य दिलेली आहेत ही राज्यसंस्था कशी चालली पाहिजे ही न्याय संस्था कशी चालली पाहिजे यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळे प्रोव्हिजन केलेले आहेत हे सर्व कशासाठी केलेलं आहे की आपण सर्वजण एका ऑर्डरमध्ये एका व्यवस्थेत व्यवस्थितपणे काम केलं पाहिजे परंतु आपल्या बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी त्याची जाणीव होत नाही कारण याच्यामध्ये कोण चुकताय समाज म्हणून आपण सर्वजण चुकतो या देशामध्ये दे सामाजिक सलोखा राखणं ही फक्त आणि फक्त सरकारची जबाबदारी नाही ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे समाज म्हणून या ठिकाणी सर्व समाजातल्या सर्व व्यक्ती त्या ठिकाणी पालक म्हणून काम करणारे आई वडील त्यांना उपदेश करणारे त्यांचे आजी आजोबा या समाजामध्ये नेता म्हणून काम करणारे आपण निवडून दिलेले लोक आपल्या प्रभागातला त्या ठिकाणी काम करणारा व्यक्ती आपल्या शेजार बाजारामधून एखाद्या बिल्डिंगच्या फ्लॅट मधून एखादा जो त्या ठिकाणी एक मुखी असतो त्याचं काम आहे की त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांमध्ये सलोखा राहायला पाहिजे सामाजिक सलोखा आहे काही शासनानं करायचं काम नाही आणि ते आम्ही तुमच्यावरती इम्पोज करू शकत नाही आम्ही तुम्हाला हे म्हणू शकत नाही की सर्वजणांनी इथं एकत्र येऊन जेवण करायला बसा ती तुमची जबाबदारी आहे की ज्यावेळी आपल्या घरी कुठला कार्यक्रम असतो त्यावेळी सर्व लोकांना त्या ठिकाणी इन्व्हाइट करणं आणि त्या ठिकाणी एकत्रित येऊन मैत्री भावना आणि त्या ठिकाणी एकता कशी राहील यासाठी काम करणं ही आपली जबाबदारी आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम म्हटले होते की धर्म जर विचार केला मोठे लोक जे मोठ्या मनाचे असतात जी खरच मोठी असतात त्या लोकांसाठी धर्म ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे की ज्याच्यामधून त्यांना मैत्री वाढवता येते संवाद साधता येतो दुसऱ्यांच्या जा भावना जाणून घेता येतात परंतु जी छोटी लोक असतात छोट्या विचाराची लोक असतात ही लोक तो त्याचा टूल म्हणून वापर करतात डिस्ट्रक्शन साठी त्याचा वापर करतात ती छोटी लोक असतात आता तुम्हीच ठरवायचं की आपण छोट्या लोकांमध्ये राहायचं की आता आपण मोठ्या मनानं एक माणूस म्हणून एक मोठा माणूस म्हणून या ठिकाणी या समाजामध्ये वावायच म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगेन की तुम्ही संपूर्ण भारताची आजपर्यंतची हिस्ट्री काढा मी तुम्हाला त्या ठिकाणी हिस्ट्रीवरती बोलायला गेलं तर माझा ऑप्शनल हिस्ट्री होता सीच्या एक्झामसाठी मी खूप हिस्ट्री वाचलेलं आहे आणि त्या हिस्ट्रीच्या अभ्यासामध्ये मला एवढं समजलेलं आहे की या भारतासारखा ऐतिहासिकरित्या सर्वात श्रीमंत देश दुसरा कुठला नाही कल्चरली श्रीमंत भारत एवढा चांगला देश कुठलाच नाही फक्त आजकालच्या युगामध्ये हे काही प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही तुम्ही तर आपल्या घरी पण बघता किती चांगली फसल केली तरी कुठेतरी कीड लागलेली जास्त बरोबर आहे ना आपण दळण करताना का काहीतरी त्याच्यामध्ये कसपाट असतातच आहे ना आपल्या ज्यावेळी माता भगिनी ते दळण करतात त्यातले ते कसपट बाजून बाजूला काढून टाकतात तसं आपलं काम आहे की या ठिकाणी समाजामध्ये वावरताना अशा विचाराची जे लोक आहेत अशी जी कसपट आहेत त्यांना आपण बाजूला सारलं पाहिजे तर आपलं नरिशमेंट चांगलं होईल ना अदरवाईज तुम्हाला पोटाचे विकार सुरू होणार बरोबर ना तुम्ही बघा कोण जर तुम्ही त्यातले खडे बाजूला केले नाहीत त्यातले कसपट बाजूला केली नाहीत तर मी तुम्हाला सांगतो उद्याच्याला तुम्हाला पोटाचे आजार होणार असंच आहे भारत देश म्हणजे थाळी आहे लक्षात ठेवा एक जेवणाची थाळी ज्याच्यामध्ये फक्त जर तुम्ही चपातीच वाढली तर तुम्ही जेवू शकत नाही हे सर्व धर्म म्हणजे हे वेगवेगळ्या त्या ठिकाणी असणारे वाटेल भाजी आहे शिरा आहे ना हे सगळे जर या ठिकाणी आहेत ना तर त्या ठिकाणी नाही तर तुम्ही फक्त एक काम करा की तुम्हाला फक्त चपाती देतो दे खाऊन दाखव होईल का ते हे शक्य होणार नाही आणि जर बाहेरच्या देशांमध्ये दे फक्त ब्रेडच मिळतो नाही ते ना ते ब्रेडच खाता आपल्याला खायचं का ब्रेड आपली काहीतरी संस्कृती आहे आपण या ठिकाणी एका चांगल्या समाजामध्ये या ठिकाणी राहतो वागतो तर आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की आपण ती संस्कृती टिकवली पाहिजे ती वाढवली पाहिजे आपल्या लोकांमध्ये कुठल्याही पद्धतीचे मतभेद असतील तर ते या ठिकाणी समोरासमोर बसून आपण त्या ठिकाणी विचार करून बोलून एकमेकाला समजून घेऊन ते सोडवले पाहिजेत आणि जी लोक ही सोडवताना विघ्न आणतात ही तुम्ही ओळखली पाहिजे त्या लोकांना त्या ठिकाणी कसपटासारखं बाजूला केलं पाहिजे आणि आपण आपल्या गावाच्या आपल्या तालुक्याच्या आपल्या राज्याच्या आणि आपल्या देशाच्या ज्या काही जो मूलभूत गाभा आहे जो एकतेचा गाबा आहे जो समतेचा गाभा आहे तो टिकवला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी केला पाहिजे प्राधान्यानं विचार केलेला केला पाहिजे आज आपल्यावरती ही वेळ येते या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी गावामध्ये पोलीस बंदोबस्त लावावा लागतो गेले आठ दिवस झालं वेगवेगळ्या ठिकाणी वेग आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी लावावे लागतात आपण काय सिरियामध्ये राहतो का राहतो का आपण कुठल्या आफ्रिकेतल्या ज्या ठिकाणी यादवी युद्ध चाललो आहे अशा पद्धतीच्या देशामध्ये दे राहतो का आपण भारतासारख्या सुसंस्कृत देशामध्ये दे राहतो त्या ठिकाणी अशी वेळ कधीच येता कामा नये की एखाद्या गावामध्ये दोनशे अडीचशे पोलिसांचा फाटा त्या ठिकाणी असेल नागरिकांच्या येण्या जाण्यावरती बंधनं असतील कोणी दुकान उघडायचं नाही उघडायचं ह्याच्यावरती नियम असतील ही जी सं हे एक्सेप्शनल केसेसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला बनवलेलं आहे आणि त्यांनी ज्या जे कायदे त्यांनी चेंज करण्यासाठी मान्यता दिली नाही ते म्हणजे जुने आय पी सी सीआरपीसी आहेत जे पोलीस वा, अजून वापरतात आता चेंज झाले त्याचं बीएनएस बीएनएस झालेलं त्यांनी ते चेंज केलेलं नाही कारण ते एक्सेप्शन सिच्युएशन मध्ये वापरायचे आपल्याला परंतु पर ती एक्सेप्शन ही आपली एक्सेप्शनच राहिली पाहिजे ती एक्सेप्शन पुन्हा कधीच या ठिकाणी किंबहुना कुठंच घडलं नाही पाहिजे या ठिकाणी कधी पोलीस फाटा लावण्याची गरज नाही पडली पाहिजे कुठलाही प्रश्न असो समोपचारानं या ठिकाणी जर त्या ठिकाणी कुणावरती अन्याय होत असेल तर पोलीस स्टेशन आहे न्याय व्यवस्था आहे एखाद्या व्यक्तीने का काही के कृत्य केलं असेल त्याला शिक्षा देण्यासाठी त्याला पकडण्यासाठी शिक्षा देण्यासाठी न्यायालय त्याला पकडण्यासाठी त्याला शोधून न्यायालयासमोर हजर करण्यासाठी पोलीस आहेत बरोबर आहे ना प्रत्येक गोष्टीची जबाबदारी प्रत्येकाला दिलेली आहे आणि आपली आपण जर जबाबदारी पाळली तर मला असं वाटतं की एवढं जे झालं तर मग आपल्या इथं ही जी तोडफोड झाली जाळपोळ झाली हे तुम्ही सांगा ती जबाबदारी जी आहे ठीक आहे एखाद्या व्यक्तीला अटक करण्याची किंवा एखादा व्यक्ती काहीतरी चुकीचं सोशल मीडियावरती टाकतो ती जबाबदारी कुठल्या तरी यंत्रणेला दिलेली आहे ना ती तुम्हाला सर्वांना दिलेली आहे का ज्याचं काम आहे ज्या यंत्रणेला ते काम दिलेलं आहे ते करायला पाहिजे आणि ते करत असतात आपण नाहकरीत्या त्या ठिकाणी स्वतःच इमोशनल इन्व्हेस्टमेंट करतो आणि चुकीची पावलं उतरतो तुम्हाला ती जबाबदारी दिलीच नाही शासनान कुठल्या व्यक्तीला पकडायचं कुणाला न्यायालयासमोर हजर करायचं कोण गुन्हेगार आहे ते ठरवायचं ते आपण करायचं नाही आपण फक्त या ठिकाणी पोलिसांना किंवा जी ती यंत्रणा जी आहे या ठिकाणी काम करणारी तिला थी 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 काम ते माहिती करून द्यायचं आहे आणि त्यावरती ती यंत्रणा काम करेल त्या तुम्हाला मदत मा, मागितली तर तुम्ही त्यांना मदत करा परंतु तुम्ही त्या ठिकाणी असं जर असेल तर पोलीस प्रशासनाची गरज आहे का जर लगेच तुम्हाला काहीतरी घडलं आणि त्याच्यामध्ये लगेच तुम्हाला न्याय पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणाचं घर फोडणं मग पोलीस प्रशासनाची गरज आहे का मग न्याय व्यवस्थेची गरज आहे का मग एवढं सगळं जे आपण सर्वजण मानतो की आपल्या पूर्वजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तींनी पूर्ण जिंदगीभर प्रयत्न करून जे संविधान बनवलं ज्याच्यासाठी आपले हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं ज्यावरती आपला देश उभा राहिला ते सर्वच आपण पायदळी मिळवलेलं आहे लक्षात ठेव मग ही सिस्टमच त्यांनी कशासाठी तयार केलेली आहे जर तुम्ही स्वतः जर या अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे करणार असाल तोडफोड करणार असाल त्या व्यक्तीला कठोरात कठोर शासन करण्याची जबाबदारी कोणाची आहे प्रशासनाची पोलीस प्रशासन आहे न्याय व्यवस्था आहे त्याला त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यानं केलेल्या चुकांवरती कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे तर ती आम्हाला करू द्या कधी वेळ लागेल पोलीस म्हणजे पण माणूस आहे ठीक आहे दोन तीन दिवस लागतील एखाद्याला पकडण्यासाठी एखाद्याला आठ पंधरा दिवस लागतील एखाद्याला महिनाभर लागेल बरोबर आहे ना तो सापडेल प्रशासन आहे सिस्टम आहे सिस्टम फक्त काय एका तालुक्यापुरती मर्यादित नाही संपूर्ण राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये आणि देशामध्ये आहे कुठं ना कुठं तरी तो सापडे परंतु त्याच्यासाठी कुठलंही असंवैधानिक आणि इलिगल कृत्य करणं हे कधीच लक्षात ठेवा कुठल्याही पद्धतीमध्ये ते ॲक्सेप्टेबल नाही आणि इथून